तर यानंतर आताच्या घडीची सगळ्यात मोठी राजकीय घडामोड ती म्हणजे जयंत पाटील यांनी Sharad Pawar राष्ट्रवादी Congress गटाच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि लवकरच ते राजीनामा देतील. मंगळवारी Sharad Pawar यांच्याकडे हा राजीनामा जयंत पाटील सुपूर्द करणार आहेत. आपण पाहतोय राजकीय वर्तुळातील ही सगळ्यात मोठी घडामोड, जयंत पाटील यांनी राजीनामा दिलेला आहे. खरं तर नुकतंच जेव्हा राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गटाचा वर्धापन दिन सोहळा पार पडला होता तेव्हा बोलताना कार्यकर्त्यांना संबोधताना जयंत पाटील यांनी निवृत्तीचे संकेत दिले होते. तसंच आता आपल्याकडनं हा प्रदेशाध्यक्षपदाचा कारभार काढून घेण्यात यावा, आता मी हा कारभार करू इच्छित नाही असं सांगितलं होतं. इतरांना, नवीन तरुणांना संधी मिळावी असं सुद्धा जयंत पाटील यांनी सांगितलं होतं. तर शशिकांत शिंदे हे आता जयंत पाटील यांच्या जागी नवे प्रदेशाध्यक्ष होणार आहेत. तर अधिक माहिती घेण्यासाठी थेट जाऊया, शुभम उमाळे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. शुभम, ही नवीन अपडेट आणि सगळ्यात मोठी खरं तर बातमी, जयंत पाटील यांनी आधीच संकेत दिले होते, आता शशिकांत शिंदे यांच्या रूपाने नवीन प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गटाला मिळणार आहे. काय अपडेट्स?
स्नेहा, जयंत पाटील जे आता Sharad Pawar गटाचे सध्या प्रदेशाध्यक्ष आहेत राष्ट्रवादी Congress पक्षाचे, त्यांचा आता कुठेतरी राजीनामा देणं हे निश्चित झालेलं आहे. येत्या पंधरा तारखेला जे आहे Sharad Pawar गटाची एक महत्त्वपूर्ण बैठक जी आहे ती होणार आहे आणि त्यामध्येच ते त्यांचा राजीनामा जो आहे तो Sharad Pawar यांच्याकडे सोपवणार आहेत. आणि मात्र त्यानंतर नवीन प्रदेशा प्रदेशाध्यक्ष कोण असा समजा प्रश्न समोर असला तर मग त्याचं उत्तर आहे की शशिकांत शिंदे हे नाव सातत्याने समोर येताना दिसून येत आहे. खरं तर मागील काही दिवसांपासून राजकीय वर्तुळात चर्चा सुरू होती की शशिकांत शिंदे नवीन प्रदेशाध्यक्ष बनू शकतात, पण सोबतच रोहित पवार यांचं देखील नाव चर्चेमध्ये आहे. नेमकं पंधरा तारखेला काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, पण त्यापूर्वी जयंत पाटील हे राजीनामा देणार आहेत हे आता निश्चित झालेलं आहे आणि अर्थातच पंधरा तारखेला त्यांचा तो राजीनामा जो आहे तो Sharad Pawar यांच्याकडे आणि पक्षाकडे सुपूर्द करणार आहेत आणि त्यानंतर मात्र नवीन प्रदेशाध्यक्ष प्रदेशाध्यक्ष कोण बसे बनेल यावर चर्चा होणार आहे. शशिकांत शिंदे हे खरं तर पाहायला गेलं तर इच्छुक देखील आहेत, पण त्यापूर्वी समजा पवार घराण्यामधनं समजा कोणी आहे नवीन प्रदेशाध्यक्ष पदासाठी किंवा Sharad Pawar यांच्या एकदम जवळचं, तर रोहित पवार यांचं देखील नाव चर्चेत आहे. पण सध्या रोहित पवार यांच्यावर ज्या ईडीच्या चौकशा सुरू आहेत किंवा आज देखील आरोपपत्र दाखल झालेलं आहे, त्यामुळे पुढे येणाऱ्या काळात काय निर्णय घेतात Sharad Pawar हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण त्यासोबतच प्रदेशाध्यक्ष पद बदलल्यानंतर अनेक पदं जी आहेत ती देखील बदलली जाऊ शकतात. राज्याच्या राजकारणामधली ही सर्वात मोठी बातमी आहे, कारण की अनेक वेळपासून जे आहेत.
नक्कीच शुभम, तुला थोडंसं थांबवते, तू जरा आमच्याबरोबर जोडलेला राहा. आपल्याबरोबर महेश तपासे आहेत, Sharad Pawar गटाचे प्रवक्ते. महेश सर, आपलं स्वागत. सर, खरं तर इतक्या नक्कीच, यानंतर शशिकांत शिंदे हे प्रदेशाध्यक्ष होणार आहेत आणि कदाचित पंधरा जुलैला याबाबतची अधिकृत घोषणा करण्यात येईल. तर जयंत पाटील यांनी आता हे प्रदेशाध्यक्षपद सोडलेलं आहे. आपण पाहतोय राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आपल्या पदी पदाचा राजीनामा दिलेला आहे. तर नुकताच जो तर या संदर्भात थेट आपण बोलण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत शशिकांत शिंदे. शशिकांत सर, आपलं स्वागत जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर. सर, जयंत पाटील यांनी राजीनामा दिलेला आहे, तुमचे जुने सहकारी आहेत ते आणि आता प्रदेशाध्यक्ष म्हणून तुमचं नाव चर्चेत आहेत, काय भावना आहेत आपल्या?
नाही, माझं नाव चर्चेत आहे, परंतु पक्षाची दोन पंधरा तारखेला पक्षाची बैठक आहे राज्यस्तरीय आणि त्या बैठकीमध्ये आदरणीय पवार साहेब आणि पक्षाचे प्रमुख नेते जो कोण निर्णय देतील अध्यक्षपदाचा तो निर्णय जाहीर झाल्यानंतर मग जो अध्यक्ष होईल ते प्रामाणिकपणाने पक्षासाठी अहोरात्र कष्ट करण्याचा प्रयत्न करून पक्षाला न्याय देतील.
नक्कीच, पण शशिकांतजी, जयंत पाटील तुमचे जुने सहकारी आहेत आणि इतकी वर्ष प्रदेशाध्यक्ष म्हणून सगळी धुरा सांभाळल्यानंतर आता त्यांनी खरं तर जो वर्धापन दिनाचा सोहळा झाला होता त्या दिनीच खरं तर त्यावेळी त्यांनी इच्छा व्यक्त केली होती की आता मला पदमुक्त करा या जबाबदारीतून आणि नवीन जणांना संधी द्या, आणि आता तुमचं नाव.
साहेबांचं त्या दिवशी त्यांनी वर्धापन दिनाच्या वेळेला त्यांनी इच्छा व्यक्त केली होती की मी सात आठ वर्षाच्या वरती मी आता पक्षाचं काम केलेलं आहे आणि प्रामाणिकपणाने त्यांनी ज्यावेळेला पक्षाची पडझड चालू होती त्यावेळेला त्यांनी अगदी अहोरात्र कष्ट करून लोकसभा विधानसभेसारखं आव्हान असताना सुद्धा ते यशस्वी करून दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या नेतृत्वावर पक्ष भक्कमपणाने आदरणीय पवार साहेबांच्या या पक्षाचा वाटचाल झाली, त्यामध्ये कुठलेही दुमत नाही. त्यांनी ती इच्छा व्यक्त केलेली आहे. आता ही इच्छा व्यक्त केल्यानंतर या येणाऱ्या काळामध्ये जो कोणी अध्यक्ष होईल त्या अध्यक्षाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न करून पक्षाला परत एकदा चांगल्या प्रकारचा महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांचा पक्ष म्हणून उभं करण्याचा प्रयत्न आम्हाला सगळ्यांना करावा लागेल.
नक्कीच, पण शशिकांतजी, तुमच्या नावाची खरं तर चर्चा आहे. अखेर तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे अधिकृत घोषणा आहे Sharad पवारच करतील, पंधरा जुलैला या संदर्भात निर्णय जाहीर होईलच, चित्र स्पष्ट होईलच. मात्र तुमच्या नावाची चर्चा आहे, कुठेतरी दडपण येत आहे का याचं? कारण जबाबदारी जर
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. मी असं आहे, मी माझं भाग्य समजेल मला जर संधी मिळाली एवढ्या मोठ्या नेत्याच्या पक्षाचं मला जर पदाधिकारी म्हणून मिळण्याची संधी मिळाली तर मी माझं भाग्य समजेल. अनेक दिग्गज नेते माझ्या पक्षामध्ये असताना मला ती संधी मिळाली तर ते एक आव्हान पण समजेल आणि एक विश्वास समजेल. दडपण वगैरे काय नाही, मी कामगार चळवळीमध्ये संघटनेच्या मध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे आणि मी पहिल्यापासून एक संघर्षातून आणि आक्रमकतेने काम करतो. आत्ताच्या परिस्थितीमध्ये जर तशा प्रकारची संधी आली तर शंभर टक्के एक सामान्य माणसाचा नेता म्हणून, कार्यकर्ता म्हणून मी काम विश्वासार्ह करण्याचा प्रयत्न करेन.
नक्कीच शशिकांत सर, जर तुमची पक्ष प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली तर सगळ्यात मोठं खरं तर आता आव्हान असणार आणि जे जयंत पाटील यांच्यासमोर सुद्धा होतं ते म्हणजे पक्ष नीट बांधून ठेवणं. सध्याच्या या स्थितीमध्ये जेव्हा पक्षांतर आणि पक्ष बदल मोठ्या प्रमाणात होत आहेत, ती परिस्थिती ही सगळी पाहता किंवा ही सगळी केऑटिक सिच्युएशन पाहता लोकांना बांधून ठेवणं आणि पक्ष खरं तर एका सूत्रामध्ये बांधून ठेवणं हे सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे. तर याचा विचार तुम्ही काय केलाय का?
असं आहे की पवार साहेबांसारखं नेतृत्व आहे, पक्ष फुटले तरी लोकसभेला पवार साहेबांच्या नेतृत्वाच्या पक्षाने चांगलं यश मिळालं. विधानसभेच्या निवडणुकीचा मी इतिहास सांगत नाही, ते कशी निवडणूक झाली ती बघितली आपण.
हं, हं.
आता सध्या ज्या निवडणुका होतात त्या फोडा तोडा सत्तेचा वापर करून केल्या जातात.
हं, हं.
आत्ताच्या घडीला मला वाटतं की कुठलंही आव्हान असं जर उभं करायचं असेल तर मला वाटतं की पक्षाच्या माध्यमातून सामान्य लोकांचा प्रश्न उठवणारा प्रश्न उठवणारा पक्ष म्हणून एक प्रतिमा उभी करावी लागेल आणि तसे जर करण्याचा प्रयत्न झाला तर मला वाटतं की आव्हान काय नाही.
हं. हं. हं, हं. हं, हं.
आता सध्या पहिलं एकच आव्हान आहे की सरकारमधल्या चुकीच्या ज्या शेतकऱ्यांच्या युवकांच्या बद्दलच्या प्रश्नाच्या बद्दल जाण नसलेलं सरकार, गांभीर्य नसलेल्या सरकारच्या विरुद्ध जनजागृती करणं एवढंच काम सध्या घेतलं तरी चांगल्या प्रकारचा बदल होऊ शकतो.
नक्कीच, नक्कीच. आपण शशिकांतजी, आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी की जयंत पाटील खरं तर इतकी वर्ष प्रदेशाध्यक्ष म्हणून ते बराच काळ खरं तर राहिले होते या पदावर. मात्र या सगळ्या काळाकारानंतर अलीकडे ज्या चर्चा होत होत्या की रोहित पवार यांच्याशी काही त्यांचे वाद होते, काही मतभेद होते आणि त्यामुळे अखेर खूप विचार करून आणि खूप अंतिम निर्णयाला पोहोचत जयंत पाटील यांनी राजीनामा द्यायचं ठरवलं होतं, तसे संकेत दिले होते. मध्यंतरी माध्यमांमध्ये सुद्धा बऱ्याच चर्चा होत्या की जयंत पाटील नाराज आहेत, रोहित पवार यांच्याबरोबर त्यांच्या काही कुरबुरी सुरू आहेत, काही मतभेद आहेत आणि त्यामुळे आता त्यांना या पदावरनं पायउतार होत व्हायचं आहे. तर याबद्दल काय सांगाल तुम्ही तुम्ही?
अजिबात नाहीये. पक्षामध्ये आता राहिलेले मोजकेच आम्ही काही नेते मंडळी आहेत, त्यामुळे कोण नाराजीचा प्रश्न येत नाही. आणि असं आहे की हे कोणी अशा पवार साहेबांच्या असल्याच्या कुठेही जयंत पाटील सुद्धा नाराज नाहीये, कोणाच्याही प्रकारचा एकमेकांचा वाद नाहीये.
हं. हं, हं.
आणि हे आता ठीक आहे, चर्चाही होत असते, चर्चा होते म्हणून लगेच त्याच्यामध्ये असं झालं म्हणून हे नाराज आहे म्हणून राजीनामा दिला असे काही नाहीये.
हां.
त्यांनी स्वतः इच्छा व्यक्त केलेली आहे आणि ते स्वतःहून त्यांनी सांगितलं असल्यामुळे तशा प्रकारचा कुठल्या नाराजीचा प्रश्न अजिबात येत नाही.
हं, हं. हं, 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 हं. श्रीकांत सर, आणखी एक मला विचारावं असं वाटतं, जेव्हा हा वर्धापन दिनाचा सोहळा होता आणि जेव्हा जयंत पाटील बोलायला उभा राहिले आणि बोलता बोलता ते जेव्हा असं म्हणाले की आता मला पदमुक्त करा, आता मला भारमुक्त करा, कारण आता कुठल्या तरी नवीन चेहऱ्याला संधी द्या प्रदेशाध्यक्ष म्हणून मी प्रामाणिकपणे माझं काम केलेलं आहे. आणि त्यावेळी खरं तर जे सभागृहात आणि ज्या वर्धापन दिनाच्या ठिकाणी जे कार्यकर्ते पदाधिकारी उभे होते ते भावना त्यांच्या भरून आला, खरं तर सगळ्यांनाच गहिवरून आलं आणि तुम्ही साहेब जाऊ नका अशी विनंती खरं तर पाटलांना करायला सगळ्यांनी सुरुवात केली होती आणि तो भावूक क्षण आणि आता खरंच पाटील हे राजीनामा देणार आहेतच हे ठरलेलं आहे आणि त्यामुळे आता सध्या वातावरण काय आहे पक्षात?
असं आहे की त्यांनी इतके वर्ष काम केल्यानंतर त्यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत ना, पवार साहेबांनंतर त्यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत, त्यामुळे साहजिकच आहे आपला नेता जेव्हा राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त करतो तेव्हा ते त्या पद्धतीची भावना व्यक्त करतात आणि ती भावना व्यक्त केल्यानंतर त्यांनी त्यांना समजून सांगितलेलं आहे आणि अजूनही निर्णय पक्षश्रेष्ठी काय घेतील त्या निर्णयाच्या संदर्भातून निर्णय घेईल आणि ते विचारातून घेतलेला निर्णय आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
त्यामुळे कुठल्याही प्रकारचं कार्यकर्त्यांची भावना असणं साहजिकच आहे.
हं, हं.
त्या भावनेचा आधार आणि त्याचं प्रेम हे कायम राहून असं सगळ्यांना, आणि ते नेते म्हणून आहेत ना, पवार साहेबांच्या नंतर एक आमच्या पक्षामध्ये ज्येष्ठ आणि तशा प्रकारचं अनुभवी नेतृत्व म्हणून त्यांचा तो आदर मान सन्मान हा कायम असणार आहे.
हं, हं. हां, हां, हां. नक्कीच. शशिकांतजी, जयंत पाटील यांनी तर आता राजीनामा दिलेला आहे, मात्र तुमच्या नावाची चर्चा आहे. अर्थात तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे पंधरा जुलैलाच पक्षश्रेष्ठी या संदर्भातला निर्णय घेतील. तुम्हाला शुभेच्छा जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीकडून. धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर यानंतर मी पुन्हा जाते, आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आमच्यासोबत आहेत. शुभम, खरं तर जयंत पाटील यांनी राजीनामा द्यायचं ठरवलं आणि त्यानंतर तेव्हापासून खरं तर राष्ट्रवादी Congress च्या हा जो वर्धापन दिन होणार होता त्या मेळाव्याच्या आधीपासूनच खरं तर ही सगळी चर्चा होती की जयंत पाटील हे नाराज आहेत. आता तू कुठे आहेस आणि सर्वसाधारणपणे आता काय वातावरण आहे राष्ट्रवादीच्या गोटामध्ये?
स्नेहा, समजा खरं तर पाहायला गेलं तर निवडणुका ज्या आहेत त्या समोर आहेत आणि निवडणुकीच्या अनुषंगाने सध्या हे प्रदेशाध्यक्ष पद बदलणं ही एक मोठी खेळी शरद पवारांकडनं करण्यात येते का, असा देखील एक प्रश्न उपस्थित होत आहे. पण त्यापूर्वी जयंत पाटील यांना स्वतःलाच पदमुक्त व्हायचं आहे. अनेक वर्षांपासून ते त्या पदावर आहेत आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र जो आहे तो पिंजून काढलेला आहे. अनेक कार्यकर्ते आहेत, अनेक असे नेते देखील आहेत, युवा नेते असतील, युवती असतील, जे त्यांच्यासोबत काम करून जे आहेत पक्षामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहेत, पुढे येत आहेत.
हं, हं. नक्कीच. हं.
कुठेतरी सध्या राष्ट्रवादी Congress पक्ष शरद पवार गट हा विरोधी पक्ष पक्ष जरी असला तरी त्याची ताकद एक वेगळीच आहे आणि त्या ताकदीला बळ देण्यासाठी नवीन प्रदेशाध्यक्ष असेल, मग ते शशिकांत शिंदे यांचं नाव असो की रोहित पवार यांचं नाव असो, हे भविष्यासाठी पक्षाचा एक महत्त्वाचा निर्णय आहे तो असणार आहे.
नक्कीच.
अर्थातच शशिकांत शिंदे यांनी अमूल्य आपल्याला वेळ दिलेला आहे, आपली प्रतिक्रिया आपल्यापर्यंत नोंदवलेली आहे, पण नेमकं पुढे काय होणार याकडे धाकधूक जी आहे ती सगळ्यांनाच लागलेली आहे.
अगदी, अगदी, अगदी. नक्कीच. धन्यवाद शुभम या सगळ्या अपडेट्सबद्दल. पाहूया पुढची बातमी. त्या video प्रकरणी संजय शिरसाट आता चांगलेच